kas pathar, ज्याला महाराष्ट्राचे फुलांचे पठार म्हणून ओळखले जाते, सातारा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. हे पठार समुद्रसपाटीपासून सुमारे 1200 मीटर उंचीवर आहे आणि सुमारे 10 चौरस किलोमीटर क्षेत्रफळात विस्तारलेले आहे. कास पठाराची खासियत म्हणजे येथे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात फुलणारी विविध प्रकारची रानफुले. येथे सुमारे 850 पेक्षा अधिक प्रकारच्या फुलांच्या प्रजाती पाहायला मिळतात. 2012 साली युनेस्कोने कास पठाराला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले. कास पठारावर पावसाळ्याच्या सुरुवातीला फुलांचा बहर असतो, ज्यामुळे हे ठिकाण पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र बनते. येथे अनेक दुर्मिळ प्रजातींची फुले आणि वनस्पती आढळतात. सध्या कास पठारावर पावसाचे प्रमाण कमी झाले असून वेगवेगळ्या प्रकारची फुले उमलण्यास सुरुवात झाली आहे. कास पठारावर पावसाच्या उघडझापमुळे पर्यटकांची गर्दी होण्यास सुरुवात झाली आहे. कास पठार कार्यकारी समितीने तातडीने हंगाम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रत्यक्षात 10 सप्टेंबरनंतर कास पठाराचे ऑनलाईन बुकिंग करणाऱ्या पर्यटकांना ऑनलाईनची सुविधा www.kas.ind.in या वेबसाईटवर उपलब्ध असणार आहे. पर्यटकांसाठी प्रवेश शुल्क 150 रुपये, गाईड फी 45 मिनिटांकरता 100 रुपये, उपद्रव शुल्क 2000 रुपये, 12 वर्षाखालील मुलांना मोफत प्रवेश आणि शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना 40 रुपये प्रवेश शुल्क आकारण्यात येणार आहे. शालेय मुलांसाठी सोमवार ते शुक्रवार या दिवशी येणे बंधनकारक असणार आहे. यासाठी महाविद्यालय प्राचार्यांचे पत्र सक्तीचे करण्यात आले आहे.